मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
तुम्हाला जर भयकथा पाठवायची असेल तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे शेवटची रात्र. ही एक भयकथा आहे जी ग्रामीण भागातील भयानक अनुभवावर आधारित आहे. अशा कथा नेहमीच रहस्यमय आणि धक्कादायक असतात. गावात प्राचीन काळापासून चालत आलेल्या तिथल्या जुन्या जमिनी, झाडं, पडक्या वाड्या आणि तिथल्या रहिवाशाबद्दल अनेक गूढ गोष्टी सांगितल्या जातात. गावातील एका छोट्याशा टोळीमध्ये अशा गोष्टींचा बोलबाला होता की एका विशिष्ट वयात काही व्यक्तींना भूताचं दर्शन होतं. या टोळीतील एक तरुण सूरजाला हे सर्व खोटं वाटत होतं. एके दिवशी गावातील म्हातारा रघु काका, जो अनेक वर्षापासून या गावाच्या भूतकाळाशी जोडलेला होता, त्याने सूरजला काही सत्य उघडं केलं. त्याचं सांगणं होतं की गावाच्या जवळच्या जंगलात काही असे आत्मे अडकलेले होते जे गावकऱ्यांच्या समोर येत नाहीत, पण त्यांचं अस्तित्व जाणवत राहतं. सूरजने हे सर्व उघड करण्याचं ठरवलं आणि त्याने त्या रात्री जंगलात जाण्याचा निर्णय घेतला. रात्रीची वेळ होती. सूरज एकटा कंदील घेऊन त्या घनदाट जंगलात गेला. तेथे त्याला विचित्र आवाज ऐकू येऊ लागले, जणू काही कोणीतरी त्याचा पाठलाग करत होता. हळूहळू त्याला भास होऊ लागले. झाडांच्या सावल्या जणू त्याच्याकडे येत होत्या. अचानक त्याच्यासमोर एक काळ्या वस्त्रातली आकृती दिसली. ती आकृती अगदीच भयावह होती. तिच्या डोळ्यात एक अघोरी चमक होती. सूरजला आता हे समजले की जे गावकऱ्यांनी सांगितलं होतं ते खोटं नव्हतं. या आत्म्यांच्या कारणामुळेच गावातील काही लोक बेपत्ता झाले होते. त्या रात्री त्यांनी आपली सुटका केली, पण रघुकाकांच्या सांगण्याप्रमाणे ते आत्मे आता त्याच्या मागे लागले होते. गावात परत आल्यावर सूरजला सतत विचित्र अनुभव येऊ लागले. लोकांनी सांगितलं की एकदा जर आत्म्याने कुणाचा पाठलाग केला तर त्यातून सुटका होणं कठीण आहे. या आत्म्यांचा रहस्य काय होतं? रघु काकांचं या आत्म्यांशी काहीतरी गुपित होतं का? हे जाणून घेण्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन या गुढाच्या मुळाशी जाण्याचा निर्णय घेतला.
सूरजला त्या घटनेनंतर झोप येईनाशी झाली. तो सतत विचार करू लागला की जंगलात त्याचं जे झालं ते फक्त भास होतं का, की खरंच काहीतरी असं भयानक त्याच्या मागं लागलं आहे. त्याच्या मनात अनेक प्रश्न होते, पण उत्तर काही मिळत नव्हती. दरम्यान गावात अजून विचित्र गोष्टी घडायला लागल्या. काही लोक रात्री बेपत्ता होऊ लागले. काहींना दिसायचं की घराबाहेर कोणीतरी काळ्या सावल्या फिरत आहेत. एके दिवशी सूरज रघु काकांना भेटायला गेला, कारण त्याला ठाऊक होतं की काकांना या भूतकाळाची काही माहिती असणार. काकांनी त्याला सांगितलं की हे आत्मे गावाचं जुनं गुपित आहेत. त्यांनी गावकऱ्यांना या आत्म्यांच्या श्रापापासून वाचवण्यासाठी एक विशिष्ट विधी केला होता, पण त्या विधीत एक मोठी चूक झाली होती. या आत्म्यांना शांत करण्यासाठी त्यांना जे हवं होतं ते काकांनी त्यांना दिलं नव्हतं. त्यामुळे ते आता गावावर श्राप म्हणून कायमचे अडकले होते. काकांनी सूरजला सांगितलं की त्या आत्म्यांना फक्त एकच गोष्ट हवी होती, त्यांचा न्याय. हे आत्मे पूर्वी गावातीलच रहिवासी होते. काही वर्षापूर्वी गावात एक वादळ आलं होतं, ज्यामध्ये अनेक निष्पाप लोक मृत्युमुखी पडले होते. गावातील काही जणांनी त्यांची जमीन आणि संपत्ती लुटून घेतली होती. त्यामुळे त्यांच्या आत्म्यांना शांती मिळाली नव्हती आणि आता त्यांचा आत्मा त्या जंगलात अडकला होता. सूरजने ठरवलं की तो या आत्म्यांना न्याय मिळवून देईल, पण त्यासाठी त्याला त्या आत्म्याचं खरं रहस्य शोधून काढावं लागणार होतं. त्याने गावातल्या जुन्या लोकांशी बोलून, त्यांच्या कथा ऐकून आणि काही जुन्या कागदपत्रांचा अभ्यास करून या आत्म्यांच्या मृत्यूमागचं खरं कारण शोधायचं ठरवलं. त्याच्या शोधादरम्यान त्याला समजले की गावातील एक प्रतिष्ठित कुटुंब या सर्व घटनेच्या मागे होतं, ज्यांनी त्या निष्पाप लोकांना मारून त्यांच्या संपत्तीवर कब्जा केला होता. सूरजने आता त्या आत्म्याशी शेवटचा सामना करायचं ठरवलं. तो पुन्हा जंगलात गेला, पण यावेळी तो त्यांच्याशी बोलण्यासाठी तयार होता. मध्यरात्रीच्या वेळी ते आत्मे पुन्हा समोर आले. यावेळी त्यांचे चेहरे आणखीन विकृत आणि भयावह होते. सूरजने त्यांचं सत्य समजलं असल्याचं सांगितलं आणि त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. त्याने त्यांना आश्वासन दिलं की त्यांच्या मृत्यूमागचं खरं रहस्य तो सगळ्यांसमोर उघड करेल आणि दोषींना शिक्षा होईल. आत्मे आधी सूरजच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हते, पण त्याच्या प्रामाणिकपणामुळे त्यांनी त्याला एक शेवटची संधी दिली. त्यांनी त्याला काही दिवसांची मुदत दिली, ज्यामध्ये सूरजने गावकऱ्यांसमोर हे सर्व उघड करायचं होतं. जर त्याने असं केलं नाही तर त्याच्या आत्म्यांनाही या जंगलात कायमची कैद व्हावी लागणार होती. सूरजने त्या आत्म्यांचं गुपित गावकऱ्यांसमोर उघड केलं आणि दोषींना शिक्षा झाली. त्या आत्म्यांना शेवटी न्याय मिळाला आणि त्यांनी सूरजला आशीर्वाद देऊन शांततेत विलीन होण्याचा निर्णय घेतला. सूरजच्या धैर्यामुळे आणि सत्याच्या शोधामुळे गाव आता भूतांच्या भयातून मुक्त झालं.
पण ही कथा गावकऱ्यांना एक धडा शिकून गेली की अन्यायाचं बलिदान कधीही निष्फळ जात नाही. या भयकथेने गावात कायमची शांतता आणली. पण काही जण अजूनही मानतात की जर एखादा पुन्हा अन्याय करू लागला तर त्या आत्म्यांची सावली पुन्हा गावावर येईल. सूरजने आत्म्यांच्या न्यायाचा पर्दाफाश करून गावाला शांतता मिळवून दिली होती. पण त्याच्या मनात अजूनही काही शंका होता. रघु काका म्हणाले होते की आत्म्यांचा श्राप पूर्ण संपाला नाहीये. सूरजच्या धाडसी निर्णयामुळे गाव भूतांच्या विळख्यातून सुटले असले तरी त्या आत्म्यांच्या उपस्थितीची हलकीशी जाणीव अजूनही गावात अधूनमधून होत होती. काही महिन्यांनी गावात एक विचित्र घटना घडली. गावात नवीन घर बांधले जात असताना जमीन खोदत असताना एका पुरातन वस्त्रात गुंडाळलेलं मडके सापडलं. त्या मडक्यात काही हाडं होती आणि गावकऱ्यांना आठवले की हा भूभाग पूर्वी एका हत्येचं ठिकाण होतं. गावातील काही लोकांनी या हाडांना स्पर्श केल्यानंतर त्यांना विचित्र अनुभव येऊ लागले. त्यांना रात्रीच्या वेळी भास होऊ लागले. काहींनी सांगितले की त्यांना आवाज ऐकू येत आहेत, जणू त्या मृत आत्म्यांनी पुन्हा जागा धरला आहे. सूरजला याची माहिती मिळाल्यावर तो पुन्हा रघु काकांकडे गेला. काकांनी सांगितले की तो मडके ज्याचा आहे त्याचा आत्मा अजूनही पिसाट आहे आणि त्यांना पूर्ण गरजेचं आहे. हे आत्म त्या आत्म्यापेक्षा वेगळं होतं ज्यांचं श्राप सूरजने दूर केलं होतं. या आत्म्यांना फक्त विशिष्ट विधींनी शांत करता येणार होतं. सूरजने गावातील काही अनुभवी व्यक्तींना एकत्र केलं आणि त्या आत्म्यांचं विसर्जन करण्यासाठी आवश्यक विधी करायचं ठरवलं. पण या आत्म्यांना शांत करणं सोपं नव्हतं. या आत्म्यांचा राग अत्यंत भयंकर होता आणि ते कोणालाच जिवंत सोडणार नव्हते. सूरज आणि गावातील काही लोकांनी ठरवलं की ते त्या आत्म्यांचा मागच्या रहस्याचा तपास करतील. त्यांनी गावाच्या पूर्वजांच्या कथामधून आणि काही जुन्या ग्रंथामधून अभ्यास करून त्या आत्म्यांसाठी एक विशेष विधी तयार केला. त्या विधीसाठी रात्रीच्या वेळेस जंगलात जाऊन विशेष मंत्राचा जाप करावा लागणार होता. त्या जंगलात पुन्हा जाऊन विधी करताना सूरज आणि त्याच्या टीमला काही विचित्र आवाज आणि भास जाणवले, जणू ती आत्मा त्यांच्यावर हल्ला करत होती. त्या रात्रीच्या विधीनंतर अचानक सगळ्या भयानक घटनामध्ये घट झाली. हाडांना योग्य रीतीने पुरण्यात आलं आणि आत्म्यांना कायमची मुक्ती मिळाली. रघु काकांनी सूरजला सांगितले की हा आत्म्यांचा शेवटचा शाप होता आणि आता गावात पुन्हा कुठलाही श्राप राहणार नाही. सूरजच्या धैर्याने आणि धाडसाने गावात पुन्हा शांती आणि स्थिरता परतली. सूरजलाही वाटत होतं की आता गावातली सगळी भूतं शांत झाली आहेत आणि गाव पुन्हा एकदा सामान्य जीवन जगायला सुरुवात करेल. पण काही दिवसांनी एक नवं संकट उभं राहिलं. गावातील काही मुलं अचानक बेपत्ता होऊ लागली. आधी कोणी फारसं लक्ष दिलं नाही, पण एकाच आठवड्यात 3 मुलं हरवल्यावर सगळे गावकरी घाबरले. या घटनेमुळे गावात पुन्हा एकदा भीतीचं वातावरण निर्माण झालं. काहींनी सांगितले की हे आत्मे अजूनही पूर्णपणे शांत झालेले नाहीत. काहींनी म्हटलं की हे काही नवीन भूत आहे, ज्यांचं रघु काकानं कधी उल्लेखही केला नव्हता. गावात जुन्या पडक्या वाड्याबद्दल नवीन चर्चा सुरू झाली. तो वाडा बऱ्याच वर्षापासून रिकामा पडला होता, कारण तिथे पावलाचाही आवाज आल्यावर लोक सांगायचे की तिथे रात्री भूत फिरत असतात. सूरजने ठरवले की तो या नवीन संकटाचा सामना करेल. तो त्या पडक्या वाड्यात गेला. वाड्याच्या जवळ गेल्यावर त्याला विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. तिथे त्याला एका जुन्या कागदपत्रांचा गट्टा मिळाला, ज्यावरून समजले की त्या वाड्याचा मालक एकेकाळी गावातल्या लोकांवर अन्याय करणारा जमीनदार होता. त्याचं घर पूर्वीपासूनच भूताचा अड्डा बनलं होतं, कारण त्याने अनेक निष्पाप लोकांना मारलं होतं आणि त्यांच्या आत्म्यांना कधीच शांती मिळाली नव्हती. सूरजला कागदपत्रांमध्ये लिहिलेलं सापडलं की या वाड्यात एका विशिष्ट रात्री विशेष विधी केल्याशिवाय त्या आत्म्यांना मुक्त करता येणार नाही. त्या विधीमध्ये एका बलिदानाची आवश्यकता होती, ज्यामुळे आत्मे कायमची शांत होऊ शकतील. मात्र हा विधी अत्यंत धोकादायक होता, कारण त्याच्या दरम्यान जर कुणी चूक केली तर ती आत्मा आणखीन जास्त पिसाट होऊन गावावर मोठं संकट आणू शकत होती. सूरजने गावकऱ्यांना हे सत्य सांगितलं, पण कोणालाही या विधीमध्ये सहभागी व्हायची हिंमत नव्हती. अखेर सूरजने स्वतः हा विधी पार पाडायचं ठरवलं. विधीसाठी पावसाळ्याची काळोखी रात्र निवडली गेली, जेव्हा आत्म्यांचा प्रभाव सर्वाधिक असतो असं मानलं जातं. त्या रात्री सूरजने त्याचं काम सुरू केलं. त्याच्यासोबत काही अनुभवी व्यक्ती होत्या, पण तरीही वातावरणात भीतीची एक गडद छटा होती. विधी सुरू होताच त्या वाड्याचं संपूर्ण अंगण भयावह आवाजांनी भरून गेलं. झाडांची हालचाल, जमिनीतील कंप आणि आसमंतातून येणारे विचित्र आवाज त्यांचं लक्ष विचलित करत होते. सूरज मंत्रोच्चार सुरू ठेवला, पण अचानक एका आत्म्याने त्याच्यावर हल्ला केला. तो मागे जाऊन पडला, पण त्याने त्याच्या धैर्याला सोडून दिलं नाही. त्या आत्म्यांचा मागे असलेलं सत्य, त्यांचा असह्य राग आणि त्यांच्या त्रासाने तो क्षणभर हलला, पण त्याने विधी थांबवला नाही. अखेर त्यांच्या चिकाटीमुळे आणि योग्य मंत्रामुळे त्या आत्म्यांनी शांत व्हायचं ठरवलं. विधीच्या शेवटी अचानक वातावरण शांत झालं. सगळीकडे असलेला भयानक आवाज आणि कंपन थांबले. जणू काहीतरी जड वस्त्र उचललं गेलं होतं. त्या आत्म्यांना अखेर शांतता मिळाली होती आणि गावाला पुन्हा एकदा भूतांचा त्रास संपला होता. गावकरी सूरजच्या या धाडसामुळे त्याचं खूप कौतुक करत होते, पण सूरजला हे ठाऊक होतं की या आत्म्यांच्या गोष्टी इतक्याच सोप्या नव्हत्या. त्यांचं आणि गावाचं नातं आता कायमचं बदललं होतं. या घटनेमुळे त्याला भीती, धैर्य आणि सत्याचा अनोखा अनुभव आला होता. गावात पुन्हा शांती परतली होती, पण अजूनही काही जण मानत होते की काही आत्मे अजून कुठेतरी लपून आहेत, जे योग्य वेळी पुन्हा प्रकट होऊ शकतात. सूरजच्या पराक्रमानंतर गावात काही काळ शांतता होती. लोकांनी आपापल्या कामात मन रमवलं आणि भूताबद्दलच्या चर्चा थोड्या कमी झाल्या.
पण सूरजच्या मनात काहीतरी अजूनही खदखदत होतं. त्याला असं वाटत होतं की गावातलं गूढ पूर्णपणे संपलेलं नाही. त्याच्या स्वप्नात अजूनही काही आवाज आणि चेहरे येत होते, विशेषतः एका वृद्ध महिलेचा चेहरा, जी त्याच्याकडे दयनीय नजरेने पाहत होती. एके दिवशी सूरजला गावातील एका वृद्ध व्यक्तीकडून एक जुनी पत्रिका मिळाली. ती पत्रिका गावातील काही लोकांनी कधीही वाचलेली नव्हती. त्यामध्ये एका विशिष्ट गोष्टीचा उल्लेख होता, ज्याबद्दल गावातील कोणालाही माहिती नव्हती. त्यात लिहिलं होतं की गावाच्या सीमा रेषेवर असलेल्या जुन्या विहिरीत काहीतरी भयावह रहस्य दडलं आहे. सूरजने लगेचच त्यावर संशोधन सुरू केलं. त्याला समजले की ती विहीर पूर्वी गावाच्या पायाभूत बांधणीतल्या एका विधीचा भाग होती, पण त्या विधीत झालेल्या एका भयंकर चुकीमुळे काही आत्मे त्या विहिरीत बंदिस्त झाले होते आणि ते आता बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते. सूरज आणि गावकरी त्या विहिरीजवळ गेले. ती खूप जुनी आणि जंगली झाडांनी झाकलेली होती. विहिरीच्या जवळ जाताच वातावरण अचानक थंड झालं आणि सगळीकडे एक विचित्र शांतता पसरली. विहिरीजवळ असलेल्या एका पडक्या मूर्तीच्या डोळ्यातून रक्तासारखं काहीतरी वाहताना दिसलं. सूरजला समजले की ही गोष्ट केवळ एका साध्या विधीने सुटणार नव्हती. यावेळी त्याला अत्यंत सावधगिरीने पुढे जावं लागणार होतं. त्याने गावातल्या बाकीच्या काही अनुभवी लोकांशी चर्चा करून विहिरीच्या रहस्य उलगडायचं ठरवलं. त्यांना त्या आत्म्यांना मुक्त करण्यासाठी एका विशिष्ट विधीची गरज होती, पण त्यासाठी आत्म्यांची क्षमा मिळवणं आवश्यक होतं. सूरजने आणि त्याच्या टीमने त्या विधीची तयारी केली. विधी करत असताना विहिरीतून एक मोठा आवाज आला आणि अचानकच विहिरीच्या भोवती वाऱ्याचा प्रचंड जोर सुरू झाला. आसपास असलेल्या झाडांच्या फांद्या तुटू लागल्या आणि जमिनीवर काही अज्ञात शक्तीचे चिन्ह दिसू लागले. त्या आत्म्यांचा राग प्रचंड होता, कारण त्यांना अनेक शतकं बंदिस्त करून ठेवलं गेलं होतं. सूरजने हिंमत दाखवून विधी सुरू ठेवला. मंत्रोच्चार जोरात होत होते आणि सगळे गावकरी भीतीने थरथरत होते. एका क्षणी विहिरीतून एक प्रचंड काळं सावट बाहेर आलं आणि सर्वांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण सूरजच्या मंत्राने आणि त्याच्या निश्चयाने ते सावट परत विहिरीत ढकललं गेलं. सूरजच्या सातत्यामुळे शेवटी आत्म्यांनी त्याचं ऐकायचं ठरवलं. त्यांनी त्यांना झालेल्या अन्यायाबद्दल सांगितलं आणि त्यांच्या मुक्ततेसाठी विनंती केली. सूरजने त्यांना त्यांच्या मागे झालेल्या चुकांची माफी मिळवून दिली आणि त्यांचं शांतीत विसर्जन केलं. आत्म्यांच्या शांततेनंतर विहिरीचं भयानक वातावरण बदललं. ती विहीर आता शांत आणि सामान्य वाटू लागली. गावाला आता खरंच मुक्ती मिळाली होती. भूतांचा भयकारक इतिहास अखेर संपला होता. गावकरी सूरजला हिरो मानू लागले होते, कारण त्याच्या धैर्यामुळे गावाने खूप काही सोसलं आणि शेवटी विजय मिळवला. सूरजला आता खात्री होती की गावातलं गूढ पूर्णपणे उकललं आहे, पण त्याच्या मनात अजूनही एक विचार राहिला. या सगळ्या घटनामागे अद्याप काहीतरी असू शकतं, जे त्याला अजून सापडलं नव्हतं.
गावात आता शांतता प्रस्थापित झालेली असली तरी सूरजच्या मनात अद्यापही एक धुसर सावली कायम होती. जणू काहीतरी उघडकीस यायचं बाकी होतं. विहिरीतील आत्म्यांना मुक्त केल्यानंतर सगळं काही सुरळीत असावं असं त्याला वाटलं. पण काही दिवसांनी पुन्हा विचित्र घटना घडू लागल्या. सूरजने एका रात्री स्वप्नात एक विचित्र दृश्य पाहिलं. त्याला एका अज्ञात ठिकाणी पायरीवर उभं असलेलं एक व्यक्तिमत्व दिसलं, ज्याच्या चेहऱ्यावर काळोखी सावली होती. त्या व्यक्तीच्या हातात एक जुना कंदील होता आणि ती व्यक्ती सूरजला एका अंधारा गुहेत बोलवत होती. या स्वप्नाने सूरजला अस्वस्थ केलं, कारण त्या ठिकाणाचं त्याला काहीच ओळख नव्हती. दुसऱ्याच दिवशी गावात एक वृद्ध स्त्री भेटली, जिने सूरजला सांगितले की गावाच्या पश्चिमेला असलेल्या जंगलात एक पुरातन गुहा आहे, जी अनेक वर्षापासून कोणालाही ज्ञात नव्हती. त्या गुहेत काहीतरी अस्वस्थ आत्मा आहे, ज्यामुळे या सर्व घटनांचा पाया घातला गेला आहे. सूरजने गुहेचा शोध घ्यायचं ठरवलं. त्याच्यासोबत गावातील काही निष्ठावान लोक होते, ज्यांनी सूरजवर पूर्ण विश्वास ठेवला होता. ते जंगलात गेले आणि अखेरीस त्यांना ती गूढ गुहा सापडली. गुहेचं वातावरण अत्यंत थंड आणि भयान होतं. त्या गुहेत प्रवेश करताच त्यांना भिंतीवर काही जुने लेखन दिसलं. ते लेखन एका अनाकलनीय भाषेत होतं, ज्यांचं तात्काळ अर्थ लावता येत नव्हतं. गुहेच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना एका लहान खोलीचा शोध लागला, जिथे एक मोठी मूर्ती उभी होती. त्या मूर्तीच्या पायाशी एक भयंकर धातूची मडकी होती, जी खूप काळजीपूर्वक झाकलेली होती. तिथं असलेली उष्णता आणि ऊर्जा फार भयंकर वाटत होती. सूरजला अचानक लक्षात आलं की या मडक्याचा काहीतरी संबंध त्या विहिरीतील आत्म्याशी आहे. ते मडके उघडलं तर कदाचित गावावर खूप मोठं संकट येऊ शकतं, पण त्याचवेळी ते मडके उघडलं तर या सगळ्या आत्म्यांना अंतिम शांती मिळू शकते, असंही त्याला वाटू लागलं. सूरजने हिंमत करून मडके उघडायचं ठरवलं. त्याने ज्या क्षणी मडके उघडलं तेव्हा एक जबरदस्त धुके गुहेत पसरलं. त्या धुक्यातून एक स्त्रीच्या आकृतीसारखी एक सावली दिसू लागली, जी अत्यंत रागवलेली होती. ती आकृती म्हणजे त्या गावावर पुरातन काळात अन्याय झालेल्या एका आत्म्याची होती, जिला तिचा न्याय मिळालाच नव्हता. सूरजने त्या आत्म्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्याला समजले की ती स्त्री तिच्या अपमानाचा आणि हत्येचा बदला घ्यायला आलेली आहे. तिचा अन्याय कधीच मिटवला गेला नव्हता आणि तिची कथा अजूनही लोकांना माहीत नव्हती. सूरजने तिच्या मागे झालेल्या अन्यायाचं सत्य गावाला उघड करून तिच्या आत्म्याला योग्य सन्मानाने विसर्जित करण्याचं वचन दिलं. त्याच्या या वचनानंतर ती स्त्री शांत झाली आणि तिचा राग संपला. ती आत्मा आभाळात विलीन झाली आणि अखेर तिला शांती मिळाली.
गावातील या सर्व घटनांमुळे अखेर गाव पूर्णपणे मुक्त झालं होतं. कोणताही आत्मा, कोणतेही गूढ आता उरलं नव्हतं. सूरजने शेवटचा निर्णय घेतला की तो गाव सोडून एका नवीन प्रवासाला निघेल, कारण त्याचं काम आता इथं पूर्ण झालं होतं. त्याला नवं आयुष्य शोधायचं होतं, दूर एका अशा ठिकाणी जिथं त्याला पुन्हा नव्या गुढाचं आणि भयानक अनुभवाचं शोध घ्यावा लागेल. गावकऱ्यांनी त्याला अभिवादन केलं आणि त्याच्या धैर्याची आठवण कायमची आपल्या हृदयात ठेवली.
मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढच्या भयानक कथांची माहिती तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची सपोर्ट म्हणजेच आमच्या कथांची शक्ती आहे.